दिल्ली येथून चोरी केलेल्या महागड्या चारचाकी गाड्यांचे बनावट कागदपत्र तयार करून महाराष्ट्रात विक्री करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीला पिंपरी चिंचवड पोलिसांच्या दरोडा विरोधी पथकाने अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या टोळीकडून एक कोटी सत्तावन्न लाख रुपये किमतीच्या अकरा चारचाकी गाड्या जप्त करण्यात आल्यात. टोळीमध्ये सांगली पोलीस दलात कार्यरत असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. अजीम सलीम पठाण, शशिकांत प्रताप काकडे, राजाराम उर्फ राजू तुकाराम खेडकर, महेश भीमाशंकर सासवे अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. तर प्रशांत माने, विकास माने, भरत खोडकर, हाफिज इलियास, रसूल शेख अशी आंतरराज्यीय वाहन चोरांची टोळी निष्पन्न झाली आहे. यातील भारत खेडकर हा सांगली जिल्ह्यातील पोलीस दलातील पोलीस शिपाई आहे. आरोपींकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. दरोडा विरोधी पथकातील अधिकारी व अंमलदार हे रेकॉर्डवरील गुन्हेगाराची माहिती घेत असताना सहाय्यक पोलीस फौजदार महेश खाडे व पोलीस हवालदार नितीन लोखंडे यांना मिळालेल्या माहितीवरून पाच जानेवारी रोजी हिंजवडी परिसरातून अजीम पठाण व शशिकांत काकडे यांना ताब्यात घेतले. आंतरराष्ट्रीय टोळीकडून दिल्ली येथील चोरीच्या चारचाकी गाड्यांची महाराष्ट्रात बनावट कागदपत्रांद्वारे विक्री करणारी टोळी दरोडा विरोधी पथकाकडून जेरबंद करण्यात आली आहे. तसेच त्यांच्याकडून एक कोटी सत्तावन्न लाख रुपये किमतीचा अकरा चारचाकी गाड्या हस्तगत करण्यात आल्या आहेत.